आम्ही आलेलो आहोत ट्रावणकोर आयुर्वेदा इथे. प्रशांतजींचं खूप कधीचा मला आग्रह चालला होता की चल तू माझ्याबरोबर एकदा, चल तू माझ्याबरोबर एकदा. म्हटलं चला एकदा यांच्या मनातली इच्छा पूर्ण करूयात, म्हणून मी आज त्यांच्याबरोबर इथे आली. संध्याकाळचे 7:15 7:30 वाजलेले आहेत. किती छान फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे आणि ही मोठी अशी समई बघा, खूप छान वाटते बघायला. प्रशांतजींना खूप आवडते. तर हे आहे ट्रॅव्हनकोर आयुर्वेदा, तुम्ही बघू शकता, रॉयल ऑथेंटिक अँड हेरिटेज. तर त्यांचे इथे बरेच सगळे सर्टिफिकेट्स लावलेले आहेत त्यांना मिळालेले, त्याचबरोबर त्यांना मिळालेल्या ट्रॉफी वगैरे इथे ठेवलेल्या आहे. आणि छान असा मस्तपैकी मेडिकेटेड ऑइलचा स्मेल येत होता. आणि हे बघा, इथे त्यांनी अवर ट्रीटमेंटमध्ये इथे ही पूर्ण बोर्ड लावला आहे की आमच्याकडे कुठल्या कुठल्या ट्रीटमेंट दिल्या जातात. इतक्या सगळ्या ट्रीटमेंट त्यांच्याकडे दिल्या जातात अनेक आजारांवर. हे बघा, हे बघा महाराज कसे बसले आपले. ट्रॅव्हनकोर आयुर्वेदा इथे आलेलो आहोत. माझा हा चिप्पू चिप्पू लुक बघून तुमच्या लक्षातच आलं असेल. आणि मसाज झाल्यानंतर त्यांनी मला इथे हे अमृतम वॉटर दिलेलं आहे पिण्यासाठी, जे मी आता पिणार आहे. झाला मसाज करून. मला तर विशेष आवड नाही आहे मसाजची, पण प्रशांतजींना फार आहे. इतकं रगडता तेल टाकून टाकून, मला उलट <laughs> दुखत नसलेली बॉडी माझी दुखायला लागते, कारण की मला नाही आवड, पण त्यांना फार आवड आहे. आणि त्यांनी इथे मेंबरशिप घेतली आहे. तर ते तर 8-10 दिवसातून कधीचे माझ्या मागे लागले होते, चल तू पण, चल तू पण, तुला पण गरज आहे, तुला पण गरज आहे. म्हटलं एकदा यांच्या मनासारखं केलं आहे मी याच्या आधी, पण मला इतकी आवड नाही आहे, इतका इंटरेस्ट नाही आहे मला बॉडी मसाजचा. पण त्यांचा खूप हट्ट होता म्हणून आलो आम्ही. दोन मुलींनी मिळून खूप रगडलं मला, तेल लावून लावून. किती चिप्पू चिप्पू झाले. आता प्रशांतजी म्हणता आंघोळ नाही करायची घरी गेलो, असंच झोपून जायचं. आता एवढ्या तेलामध्ये कसं झोपणार, बघू आता काय करायचं. त्यांचं अजून झालं नाही, त्यांचं चाललंच आहे. ते पूर्ण पैसा वसूल मसाज करून घेतील आणि मग बाहेर येतील I think. इथे मी एका बाउलमध्ये हे घेतलेले आहे 4 अंजीर, त्यानंतर 6 मी घेतलेल्या आहे खजूर. त्यांच्यामध्ये बिया आहेत त्या मी काढेल सकाळी.
12 मी घेतलेले आहे काजू, त्यानंतर 4 मी घेतलेले आहे अक्रोड आणि इथे 20 आहे बादाम आणि 20 आहे मनुके. तर हे सगळं मी पाणी टाकून भिजत ठेवणार आहे. तर हे आमच्या दोघांसाठी आहे, दोघांसाठी जी स्मूदी बनेल त्याच्यासाठी याचा वापर होणार आहे. पाणी टाकून मी ते झाकून ठेवणार आहे रात्रभर रात्रभर. त्याचबरोबर सकाळी आम्ही पहिलं जे ड्रिंक घेतो त्यासाठी दोन्ही ग्लासमध्ये मी एक एक टीस्पून टाकलं जिरं, नंतर एक एक टीस्पून मी टाकली बडीशोप, त्यानंतर एक एक टीस्पून मी टाकला ओवा आणि त्यानंतर एक एक टीस्पून मी टाकणार आहे मेथी दाणा, मेथी सीड आपण ज्याला म्हणतो ते. आणि मग याच्यामध्ये <clears throat> पाणी पण टाकणार आहे आणि हे रात्रभर भिजू देईल. हे बघा, ह्या ट्रेमध्ये मी ह्या 4 बरण्या सेपरेट करून घेतल्या आहे, म्हणजे सगळे डबे उघडण्यापेक्षा रोज फक्त मी हा ट्रे जवळ घेते आणि मग हे दोन्ही ग्लासमध्ये टाकल्यानंतर ग्लासमध्ये पाणी टाकून भरून देते आणि झाकण ठेवून ते रात्रभर असतं. आणि रोज सकाळी अर्ली मॉर्निंग आम्ही दोघंही हे पाणी उकळवून त्यात अर्धा लिंबू पिळून ते आम्ही सर्वात पहिले पितो. आणि इथे मी 1 टेबलस्पून चिया सीड घेतलं आणि तेही मी रात्रीच भिजत घालते. सकाळी गरम पाण्यामध्ये भिजवलं तास अर्धा तास तरी चालेल, परंतु मी रात्रीच भिजत घालते जेणेकरून ते छान असं फुलून यावं. चिया सीडचे खूप सगळे फायदे आहेत आपल्या शरीरासाठी आणि वेट लॉसलाही ते हेल्प करतं, तर तेही 1 चमचा मी रात्रीच भिजवून ठेवते. हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. की कुणाला माझं बोलणं ऐकून हसायला येईल, पण हो, ही रियालिटी आहे की मला बॉडी मसाज करायला बिलकुल आवडत नाही. आणि बऱ्याच मैत्रिणींच्या तोंडून मी ऐकलं, इव्हन प्रशांतजींच्या तोंडून, की मसाज केला की खूप छान वाटतं, अंग असं मोकळं झाल्यासारखं वाटतं. परंतु मसाज केल्यावर मला पेन होते, मला असं आजारी आजारी सारखं वाटतं, माझं सगळं अंग दुखायला लागतं. ॲक्च्युली प्रशांतजी कसं आता त्यांना खूप तास उभं राहावं लागतं साईटवर, तासन तास, ते अक्षरशः म्हणजे रडतात, इतके त्यांचे पाय दुखतात. तर त्यांच्यासाठी गरजेचं आहे नाही का. परंतु इतकं महाग, एका वेळेच्या मसाजचे 2000 रुपये चार्ज करतात. पण मला वाटतं प्रशांतजींनी काहीतरी मेंबरशिप घेतली आहे, तर मेंबरशिप घेतल्यावर मग अफोर्डेबल पडतं. तर ते कधीच्या माझ्या मागे लागले होते, कधीचे, की चल चल, तुला पण गरज आहे, तुला पण गरज आहे. I know स्किनला ऑइलची गरज असते, परंतु जे तेल टाकून रगडता, ओ my God, माझं शरीर म्हणजे दुखत नसणारं शरीर माझं दुखायला लागतं. तर मी म्हटलं जाऊ द्या, यांच्या समाधानासाठी म्हणून एकदा जाऊन आले. हे बघा, व्हाईट हेअर शो व्हायला लागले, जे की मी 2-4 महिन्यात एकदा थोडासा टचअप करते. तर भरपूर असं ऑइल आहे माझ्या केसांमध्ये, हे बघा कसे झाले पूर्ण. तर आज मी सकाळी सकाळी तुम्ही बघू शकता चालली आहे जिमला, कारण ज्या बायका येतात वर्कआउटला त्या सॅटर्डे संडे येत नाही, मिस्टर घरी असतात ऑब्व्हियसली, पण माझे मिस्टर तर कधीच घरी नसतात. त्याच्यामुळे मी म्हटलं चला आज सकाळी, त्याच्यामुळे म्हटलं आज चला आपण सकाळी सकाळी आंघोळीच्या आधी जिमला जाऊन येऊ. आणि रात्रीची भांडी वगैरे घासलेली माझी लावली गेली.
10 नंतरच मी काही खाते पिते, त्याच्यामुळे गरम पाणी माझं पिलं गेलं आहे आणि आता मी चालली आहे जिमला वर्कआउट करायला. तुम्ही सुद्धा व्यायाम करा असं मी तुम्हाला सांगेल. ॲटलिस्ट कमीत कमी चालायला तरी जा. तुम्हाला जिमला जायला वेळ नसेल मिळत किंवा नसेल शक्य, तर तुम्ही कमीत कमी चालायला तरी जा अर्धा तास, हे मी नक्कीच सांगेल. तर चला, मी आता जिमला जाऊन माझं वर्कआउट करून येते. बाय the way, जिममध्ये हे पोस्टर्स असतात मोटिवेशनसाठी. हे नव्हते आधी, ते लावण्यात आले एक 2-4 दिवसापासून. किती मिनिंगफुल आहे सेंटेन्स तुम्ही बघू शकता, "Don't wish for it, work for it." तर छान वाटायला लागलं आता. आणि सॅटरडे असो नाही तर संडे असो, केव्हाही या, तुम्हाला जिम खालीच मिळेल. हे बघा, एखाद दुसरा आहे कोणीतरी. पूर्वी मिरर पण नव्हते जिममध्ये, पण आता मिररही लावण्यात आले आणि हे पोस्टरही लावण्यात आले. मिररमध्ये आपण स्वतःला बघून जेव्हा वर्कआउट करतो ना, तर थोडं मोटिवेशन मिळतं. तर मला कधीची मी मिरर मिस करत होते, तर मिररही लावले आणि हे पोस्टरही लावले असे. माझा मेन फोकस जो आहे तो टमी फॅटवर आहे, स्टमक फॅटवर आहे, जी पोटावर माझ्या चरबी आहे तिच्यावर आहे. म्हणून मी वेट ट्रेनिंगमध्ये तीन जे आपले मोठे मसल असतात सगळ्यात, ते म्हणजे चेस्ट, बॅक आणि लेग, हे वर्कआउट करते, जे माझं टमी फॅट लॉस करायला मला हेल्प करेल. आणि मी बघते खूप सगळ्या मैत्रिणी बायका येतात जिममध्ये आणि तुम्ही तर बघितले हे जिम किती मोठं आहे आणि किती सगळे इक्विपमेंट्स, मशिनरी आहेत इथे. परंतु काय होतं, आता बऱ्याच मैत्रिणींना नसते कल्पना आणि इथे ट्रेनर पण नाही आहे की तो गाईड करेल, नाही का. त्याच्यामुळे मग त्या काय करता, येऊन बिचाऱ्या ट्रेडमिल चालवता एक एक तास. इतक्या बायका अशा आहे इथे ज्या येऊन एक एक तास, म्हणजे असं कधी कधी दिसतात संध्याकाळी मी जेव्हा बायकांचं वर्कआउट घ्यायला जाते तेव्हा, तर एक एक तास ट्रेडमिल चालवता आणि ते पण 5च्या स्पीडवर. पण मला खूप असं इच्छा होते सांगण्याची की याच्याने विशेष काही इम्पॅक्ट नाही पडणार बुवा, परंतु नाही का, एक तर लँग्वेज प्रॉब्लेम आणि दुसरी गोष्ट त्यांना आवडेल की नाही या हेतूने मी सांगत नाही. परंतु आपली बॉडी टोन होण्यासाठी वेट लॉस करणं खूप, वेट लॉस नाही, वेट ट्रेनिंग करणं खूप गरजेचं असतं. आणि आपल्याला जेव्हा पोटावरचं फॅट कमी करायचं आहे तर जे आपले तीन मोठे मसल आहे, जसं मी बोलले चेस्ट, बॅक आणि लेग, यासाठी आपल्याला वेट ट्रेनिंग केलं तर लवकर लवकर इम्पॅक्ट होतो. म्हणून मग मी वेट ट्रेनिंगला सुरुवात केली आधी आणि मग नंतर बाकीचंही वर्कआउट केलं. मी घेतलेलं आहे माझं जिरा, ओवा, बडीशोप आणि मेथी दाणे आहे. तर अनिता ताईंनी विचारलं की चहाऐवजी काय पिऊ शकतो. मी त्यांना सेम ही गोष्ट सांगितली. मला नंतर रिअलाईज झालं, तुम्ही ग्रीन टी पिऊ शकता. ग्रीन टी तर आपल्या हेल्थसाठी चांगली, आपल्या सगळ्यांनाच सगळ्या गोष्टी माहीत असतात ॲक्च्युली, पण तेच की अंमलात आणत नाही आपण गोष्टी. आणि मी समजा या चार गोष्टी टाकते, जिरा, ओवा, बडीशोप, मेथी दाणे. पण तुम्ही नुसते जिरे टाकले तरी चालेल. 1 टीस्पून जिरे रात्री एक ग्लासभर पाण्यामध्ये टाकून द्यायचे आणि सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तर मी तर असंच सांगेल, सर्वप्रथम नॉर्मल पाणी प्या. गरम पित असाल तर त्याचे बेनिफिट आहे, तुम्ही गरम प्या किंवा रूम टेम्परेचरवर पिया, पण पहिले तर नॉर्मल पाणी प्या. माझं सकाळपासून 3 ग्लास हे पाणी पिलं गेलं आहे, 3 ग्लास. आणि मग नंतर तुम्हाला हे कुठलं ड्रिंक घ्यायचं ते घ्या. पण मी असं ऐकलंय बघा, आता यूट्यूबवर लाखो करोडो चॅनल आहेत, व्हिडिओ आहेत वेट लॉसवर बनवलेले, पण सगळे काही सर्टिफाईड डॉक्टर नाही, इवन मी सुद्धा नाही. पण आपण जेव्हा वेट लॉस जर्नीमध्ये मी स्वतःही व्हिडिओ बघते, पण मी बघताना प्रॉपरली जे डॉक्टर्स आहेत त्यांचे व्हिडिओ बघते वेट लॉसमध्ये. जर मला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर प्रोफेशनल लोकांचे व्हिडिओ बघण्याचा मी प्रयत्न करते, जेणेकरून माझं नॉलेज इम्प्रूव्ह होईल आणि मला खरी काय ती माहिती मिळेल. जसं मी तुम्हाला मागे शेअर केलं की या मीडियावर दोन्ही पद्धतीच्या गोष्टी सांगितल्या जातात. कोणी सांगेल गरम पाणी प्या तर कोणी सांगेल नॉर्मल पाणी प्या, असं होतं. त्याच्यामुळे मग मी डॉक्टर्स लोकांचे शक्यतो व्हिडिओ बघते आणि त्यांचं म्हणणं असं की असं गरम काही पिण्यापेक्षा शक्यतो दिवसाची सुरुवात जर तुम्ही फ्रुट्सने केली, फ्रुट्स खाल्लं तर अतिशय चांगलं. पण अनेक लोक नाही उठल्या उठल्या फ्रुट्स खाऊ शकत नाही का, म्हणून मग असं कुठलं जिरा वॉटर वगैरे तुम्ही पिऊ शकता, दालचिनी टी बनवून पिऊ शकता, हर्बल टी बनवून पिऊ शकता, ग्रीन टी पिऊ शकता, ब्लॅक टी पिऊ शकता. चहा आपल्याला नाही प्यायचा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी गुळाची चहाची किती मोठी फॅन आहे. फ्रायडेला मी पिला, वैभवलक्ष्मीचं व्रत होतं म्हणून पिला, अदरवाईज मी आता बंद केलेला आहे. आणि आता मी हा माझ्या दिवसाची मी सुरुवात करत आहे. हे पिल्यानंतर अर्धा पाऊण तास झाल्यानंतर मग मी smoothie as a breakfast म्हणून पिणार आहे. तर याला गरम गरमच कन्झ्युम करायचं आहे, गरम असतानाच, म्हणजे जितकं गरम आपण पिऊ शकतो. बाय the way, यात मी हाफ लेमन पण स्क्वीज करून टाकते, अर्धा लिंबू पण पिळून टाकते, तो पण टाकायचा आहे. इथे 3 खजूर आहे. हे सगळं मी रात्री भिजत घातलं होतं. 6 काजू, 10 बदाम, 2 अक्रोड, 10 मनुके, 2 अंजीर आणि 3 खजूर. खजूरच्या मी बी काढलेल्या आहे.
ओके, मिक्सरच्या जारमध्ये टाकलं. त्यानंतर एक बनाना मी असे हे करून घेतले, खूप पिकलेलं नाही पाहिजे बनाना. बनाना त्यात ॲड केलं. 2 टीस्पून ओट्स कच्चे असे थोडंसं गरम पाणी टाकून भिजवून घेतले, ते पण मी आता याच्यामध्ये ॲड करणार आहे इकडे. आणि आता हे गाईचं पातळ दूध, ज्याला आपण स्कीम पातळ दूध, ते मी 1 कप इथे ॲड केलं. आणि आता हे सगळं मी ग्राइंड करून घेते. इथे आपली tasty yummy delicious plus healthy smoothie तयार आहे. आता मी काय करते, इथे मी हे रात्री चिया सीड भिजत ठेवलं होतं पाण्यामध्ये, ते घेते मी 1 चमचा. चिया सीडला हलवून घ्यायचं, एकदम कपभर नाही, थोडी फार जास्त बनतेच. आणि इथे आपली यमी डिलिशियस अशी स्मूदी तयार आहे, हेल्दी. आणि मागे मी तुमच्याबरोबर शेअर केलं की मी माझ्या स्किनसाठी, हेल्थसाठी कुठले कुठले प्रोडक्ट वापरते, तर त्यात अजून भरीत भर पडलेली आहे, तुम्ही बघू शकता. First time in my life मी घेणार आहे प्रोटीन पावडर, जी की मी कधीच नाही घेतली आहे. तर आपण बघतो सोशल मीडियावर इतकं ओझिवाचं इतकं चाललं आहे. आणि ॲक्च्युली मी ओझिवाचं कोलॅजिन बूस्टर, ज्याची की टेस्ट मला नाही आवडली, तरीसुद्धा मी परत प्रोटीन मागवलं. हो, प्रतीकने घेतली आहे, तर तो कधी मध्ये मला फोर्स करायचा, घे मम्मा तू पण, घे मम्मा तू पण चॉकलेट फ्लेवरचं, तर त्याचं कधी मध्ये ट्राय केलंय, पण मी असं खास कधीच प्रोटीन पावडर वगैरे घेतली नाही. तर आता कसं वैभव लक्ष्मीचे व्रत चालू आहे, मी नॉनव्हेज खात नाही, मग प्रोटीन सोर्स यायला व्हेजमध्ये पण आहेत तसे ऑप्शन, पण मग मी म्हटलं घेऊन बघू चला, म्हणून मग मी ओझिवाचं प्रोटीन मागवलेलं आहे. तर त्याची टेस्ट I hope की मला आवडेल अशी असेल. तर याची तर मे बी चॉकलेट फ्लेवर वगैरेच असेल, आपल्याला माहितीच आहे यात शुगर ॲड नाही आहे. तर वेट लॉस जर्नीमध्ये माझ्या अजून एका प्रोडक्टची फर्स्ट टाईम भर झाली असं म्हणायला काहीच हरकत नाही. मी काही मागवलेलं नाही आहे, त्याच्यामध्ये आलेलं आहे इनर ग्लो. ॲक्च्युली मी जेव्हा बघत होती ना, तर तिथे मेंबरशिप 199मध्येच होती आणि मेंबरशिप घेतल्यानंतर तुम्ही जे पण ओझिवाचे प्रोडक्ट घ्याल त्यात तुम्हाला 20% तर ऑफ मिळेलच आणि प्लस हे improve radiance and pH balance inner glow म्हणून ब्राईटनिंग फेस वॉश होतं. आणि मी म्हटलं 199मध्ये ठीक आहे ना, आपण जेव्हाही कधी ओझिवाचे प्रोडक्ट घेऊ तर आपल्याला 20% ऑफ मिळणार आहे, म्हणून मग मी ती 199मध्ये मेंबरशिप घेतली, तर त्याच्यावरती मला हे इनर ग्लो फेस वॉश मिळालं. आणि त्यानंतर हा आहे आपला मेन डब्बा, ओझिवा प्रोटीन अँड हर्ब्स.
याच्यावरती म्हटलेलं आहे, supports better metabolism, energy, skin and hair for women, 23 gram clean protein. त्याच्यावरती सगळे ingredient, nutrition, serving size, dose कसा घ्यायचा आहे, किती घ्यायचा आहे, ॲज युजल त्याच्यावर सगळ्या डिटेल असणारच आहे. आणि प्रोटीन मे बी आपण ब्रेकफास्टमध्ये घेऊ शकतो किंवा आफ्टर वर्कआउट घेऊ शकतो. तर उद्यापासून किंवा आजपासूनच मी करेल प्रोटीन घ्यायला सुरुवात. आता मी इथे पनीर ऑमलेट बनवणार आहे. त्याला आपण प्रोटीन ऑमलेट देखील म्हणू शकतो, कारण आपण त्यात भरपूर पनीरचा वापर करणार आहोत. तर दोन अंडे मी फोडून घेतले, एक छोटा कांदा कट केला तोही टाकला, त्यानंतर एक छोटा टमॅटो कट केला तोही ॲड केला आणि बारीक कट करून कोथिंबीर ॲड केली. त्याचबरोबर त्याच्यामध्ये चवीनुसार घातलं मीठ आणि लाल तिखट घातलं, हळद टाकली थोडीशी आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित असं एका फोर्कच्या हेल्पने मिक्स करून घेतलं छान असं. आणि बघा किती छान मस्त कलरफुल दिसत आहे आपल्या व्हेजीज नाही का, कांदा, टमॅटो, कोथिंबीर मस्त दिसत आहे अगदी छान असं मिक्स करून घेतल्यानंतर तव्याला मी थोडंसं तूप टाकून ग्रीस करून घेतलं. तुपाचाच वापर करते सध्या तरी मी आणि प्रशांतजींना ऑलिव्ह ऑइलचा भाजीला त्यांच्या असं, आणि त्यांच्या ऑमलेटला तूप टाकलं थोडंसं आणि ऑमलेट असं पसरवून दिलं तव्यावर व्यवस्थित. आणि त्यानंतर मी पनीर एक साधारण 100 ग्रॅम पनीर किसणीने असं किसून घेतलं, कद्दूकस करून घेतलं आणि गॅसची फ्लेम लो ठेवली, म्हणजे ऑमलेट खालून लागायला नको. आणि ते कद्दूकस केलेलं किसलेलं पनीर अशा पद्धतीने टाकून घेतलं व्यवस्थित पूर्ण ऑमलेटवर. आणि जेव्हा असा वरती एवढा हेवी बेस होतो ना ऑमलेटचा, तुम्हालाही अनुभव येतच असेल, तर असं हेवी ऑमलेट जेव्हा आपण पलटायला जातो ना तर त्याची फार तुटण्याची शक्यता असतं. तर खूप काळजीपूर्वक मी पलटलं ते, पण तरी ते थोडासा पीस हे झालाच त्याचा. हे बघा, तर इतकं हेल्दी, इतकं हेवी ऑमलेट आणि खूप टेस्टी लागतं. याच्यावरती तुम्ही चीजसुद्धा, चीजची एक क्यूबसुद्धा किसून घालू शकता. जे लोक अंडे खातात त्यांच्यासाठी हे छान ऑप्शन आहे. इवन ब्रेकफास्ट, लंच, डिनर केव्हाही तुम्ही खाऊ शकता. तर कसे वाटली तुम्हाला ऑमलेटची साधी सिंपल रेसिपी? आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.